कपिलजी, तुम्ही गेल्या 15 वर्षापासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये पत्रकारिता करत आहे. मात्र यावर्षीची जी विधानसभा निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये मात्र वेगळीच चर्चा होताना दिसत आहे. मात्र या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता व या यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोणत्या पक्षाचं पारडं भारी राहील असं तुम्हाला वाटते? काय सांगता असं नेमकं?
निश्चितच स्वप्नील, कसं आहे की यवतमाळ जिल्ह्यामध्ये सातही विधानसभा मतदारसंघामध्ये कोण जिंकून येईल याची सर्वांना उत्कंठा लागली आहे.
हां. ओके. अच्छा.
यवतमाळ जिल्ह्याच्या सातही विधानसभा म्हणजे वणी, राळेगाव, यवतमाळ, दिग्रस, पुसद, उमरखेड आणि आर्णी या सर्व ठिकाणी काट्याची टक्कर आहे.
जी. अच्छा. हं, हं. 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 ओके. अच्छा. जी, जी.
आणि त्यामुळं बहुतांश जागांमध्ये या फेऱ्या ज्या होणार आहे यावर ज्याच्या सर्व मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर यवतमाळ जिल्ह्याच्या यवतमाळ या विधानसभामध्ये 31 फेऱ्या आहे. त्यानंतर दिग्रस आहे, तिथं 29 फेऱ्या आहे, आर्णी आहे 27 आहे, वणी, राळेगाव आणि आर्णी आहे, पुसद आहे आणि उमरखेड या भागामध्ये साधारण 25 फेऱ्या होणार आहे. आणि त्यामुळं दुपारपर्यंत यवतमाळ जिल्ह्याच्या सातही विधानसभांचं चित्र जवळपास स्पष्ट होईल. खरं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेसची जी स्थितीमध्ये आणि आताच्या स्थितीमध्ये फार बदल होईल असं शक्यता नाही. काही ठिकाणी शेतकऱ्यांचा मुद्दा फार प्रकर्षानं तिथं मतदारांपर्यंत पोचला, ज्याच्यामध्ये राळेगावसारखा जो भाग आहे, विधानसभा आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नसणे आणि सोयाबीनला भाव नसणे हेही मुद्दे फार महत्त्वाचे ठरले. तर महायुतीच्या बाजूने जर म्हटलं तर लाडकी बहीण योजना जी आहे तर त्याचा इफेक्ट काही प्रमाणात तुम्हाला दिसेल. वाढतं मतदान जे आहे हे त्याचंच एक प्रतीक आहे असं मानलं जातं. खरं तर 22 लाख मतदार या सर्वांनी जे आहे यावेळेस प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला होता आणि मोठ्या संख्येने यावेळेस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. आणि त्यामुळंच ही स्थिती आहे की कुठं कुणाच्या बाजूनं हे वाढतं मतदान कुणाच्या पारड्यात पडतं याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर यवतमाळ जिल्ह्याच्या वणी या ठिकाणी चौरंगी लढत आहे. त्या ठिकाणी भाजपचे संजय रेड्डी बुतकूर हे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्या ठिकाणी अपक्ष जे आहे की बंडखोर काँग्रेसचेच म्हणता येईल संजय खाळे या त्या ठिकाणी आहे, मनसेचे राजू उंबरकर आहे आणि महाविकास आघाडीचे संजय देरकर आहे. अशा चौघांमध्ये तिथं लढत आहे आणि त्यामुळं शिट्टी जे आहे ते अनेकांचं गणित बिघडवलं असं लोकांचं म्हणणं पडलं. काही लोकांशी आम्ही स्वतः जेव्हा भेटतो त्यावेळेस असं चित्र आहे. त्यामुळं या ठिकाणी फार चुरस निर्माण होईल आणि जो कोणता उमेदवार जिंकून येईल फार फरकानं जिंकून येणार नाही अशी एक स्थिती आहे. राळेगावमध्ये सुद्धा तशी स्थिती आहे की जसं म्हटलं की शेतकऱ्यांचे मुद्दे तिथं फार महत्त्वाचे ठरले. या ठिकाणी जर पाहिलं तर काही ठिकाणी जी इनपुट्स मिळाले की जेव्हा आपण गावामध्ये फिरतो तेव्हा लक्षात आलेलं आहे की काही भागांमध्ये उईके सरांचा प्रभाव आहे, काही भागांमध्ये पुरके सरांची संघटन मजबूत आहे. त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा अशी स्थिती राहील की कोण शेवटपर्यंत सांगता येणार नाही की कोण जिंकून येते. मात्र तिथं फारच चुरशीची लढत आहे. यवतमाळमध्ये सुद्धा अशी स्थिती आहे की मदन भाऊ येरावार या हे तिसऱ्यांदा या सलग हॅट्रिक मारतात का असं अनेकांना वाटतंय. आणि तिथं बाळासाहेब मांगुळकर यांनीही या ठिकाणी मोठं आव्हान उभं केलं आहे. त्यामुळं यवतमाळची जी स्थिती होती ही एक 5-7 हजाराच्या जवळपास राहील. जो उमेदवार जिंकून येईल तो 5-7 हजाराच्या पलीकडे जाणार नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वांचं लक्ष आहे. शेवटच्या म्हणजे फेरीपर्यंत हे कळणार नाही की यवतमाळचा विजयी उमेदवार कोण. त्यामुळं 31व्या फेरीपर्यंत यवतमाळकरांना उत्कंठा लागेल. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दुसरीकडे जर आर्णी विधानसभा मतदारसंघामधले तर जितेंद्र मोघे आणि त्या ठिकाणी राजू तोडसाम यांच्यामध्ये खरी लढत झाली आणि त्या ठिकाणी लोकांचा कल जो आहे हे त्या ठिकाणी महायुतीकडं काही प्रमाणात झाल्याचं दिसतं. मात्र उद्याच्या निकालानंतरच तिथं खऱ्या अर्थानं स्पष्ट होईल नेमकं तिथं कोण येते. तर दिग्रस विधानसभा मतदारसंघातही मोठी लढत आहे. विद्यमान जे मंत्री आहेत संजय राठोड यांना त्या ठिकाणी काँग्रेसने मातब्बर नेते काँग्रेसचे जे ग्रामपंचायतपासून त्या सरपंच पदापासून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले माणिकराव ठाकरे यांना उतरवलं. त्यामुळे या ठिकाणी काय आहे की फार चुरस निर्माण झाले. 20 वर्षाच्या कालावधीनंतर माणिकराव स्वतः या निवडणुकांच्या थेट दिग्रस विधानसभा मतदारसंघात उतरले आहेत. त्यामुळं त्या ठिकाणच्या काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे हे माणिकरावांना माहिती आहे. आणि संजय राठोडसुद्धा तिथे मोठं अनेक वर्षापासून तिथं नेतृत्व आहे आणि त्यामुळं त्यांनाही माहिती आहे की आपण मतदारांपर्यंत कसं पोहोचू शकतो. त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा आता चुरस निर्माण झाली आहे. खरं तर या ठिकाणी जो उमेदवार जिंकून येईल तोही फार फरकाने जिंकून येणार नाही, तिथेही काट्याची टक्कर आहे. पुसदमध्ये मात्र स्थिती महायुतीच्या बाजूने झुकत असल्याचं दिसून येत आहे, कारण की तशा पद्धतीचे लोकांच्या प्रतिक्रिया तशा येत आहे. त्यामुळे महायुती तिथं विजय बऱ्यापैकी सोपा राहील असं म्हटलं जातं आहे. तरीही वंचितचे जे माधव वैद्य त्यांनी मोठं आव्हान उभं केलं आहे आणि त्यामुळं त्यावेळेसची स्थिती काय राहील, किती फरकानं तिथं कसा विजय कुणाचा होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. उमरखेड मात्र सुद्धा त्या स्थितीची पद्धतीची आहे की चौरंगी लढत आहे. त्या ठिकाणी किसन वानखेडे हे भाजपचे उमेदवार आहे, तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर भाजपचे उमेदवारी म्हणून राजू नजरधने अनेक प्रयत्न केले, मात्र त्यांना तिकीट मिळाले नाही. त्यामुळे त्यांनी यावेळेस तिथं मनसेकडनं उमेदवारी दाखल केली. त्यांनी मोठं तगडं आव्हान उभं केलं. तर विजय खडसे जे आहे हे काँग्रेसचे आहे, त्यांनाही तिकीट मिळावं असं वाटत होतं, मात्र ते तिकीट मिळालं नाही. साहेबराव कांबळे यांना मिळालं. साहेबराव कांबळेंनीही मागील 2 वर्षापासून त्या ठिकाणी लोकांशी संपर्क ठेवला. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा चुरस निर्माण झाली आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याच्या या घडामोडीकडे पाहता असता हे सर्व जे मतदारसंघ आहे या सर्वांमध्ये जे आहे चुरस निर्माण झाली आहे आणि येत्या उद्याच्या काही आता काही दिवस काही वेळच शिल्लक राहिलेला आहे, त्यामुळं उत्कंठा शिगेला लागलेली आहे आणि उद्या सकाळी 8 वाजतापासून मतमोजणी होणार आहे. पहिला कल जो आहे तो लक्षात येतो की कुणाच्या बाजूनं आहे. टपाली मतदान जे झालेलं आहे त्याची काउंटिंग होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं मतमोजणीला सुरुवात होईल. 8 वाजतापासून ही मतमोजणी प्रत्येक ठिकाणी आहे. मात्र दुपारी 12च्या सुमारास जवळपास यवतमाळ जिल्ह्याचं सातही विधानसभांचं चित्र जवळपास स्पष्ट होईल असं एकूण चित्र आहे.